तुळजापूर तालुक्यातील शिवाजीनगर तांडा खडके येथील झेडपी शाळेचे सहशिक्षक नवनाथ गायकवाड आणि प्रताप माळी यांची प्रशासकीय बदली झाली आहे या दोन्ही आवडत्या शिक्षकांची बदली झाल्यानं येथील ग्रामस्थांच्या वतीने जंगी सन्मान करण्यात आलाय तर शालेय विद्यार्थ्यांकडून पुष्पवृष्टी करून निरोप देण्यात आलाय हे दोन्ही शिक्षक विद्यार्थी प्रिय होते अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं बंधुभाव एकता आपलेपणाची भावना प्रत्येकांविषयी प्रेम भेदभाव न करणे या बाबी त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवल्या त्यांच्या सहवासात अनेक विद्यार्थी घडले विद्यार्थ्यांप्रती त्यांची चांगली प्रतिमा होती आत्मीयता होती गुणवत्ता वाढीसाठी नेहमीच पुढाकार घेत होते शाळेतील विविध उपक्रम त्यांनी राबवले प्रताप माळेसर यांनी अकरा वर्ष सेवा बचावली तर नवनाथ गायकवाड सर यांनी आठ वर्ष सेवा बचावली या दोन्ही शिक्षकांनी येथे अध्यापनाचे चांगले कार्य केले त्यांच्या एकंदरीत कार्याची दखल घेऊन ग्रामस्थ आणि शालेय कमिटीच्या वतीने या दोन्ही शिक्षकांचा जंगी सन्मान करण्यात आलाय सन्मानकरी शालेय विद्यार्थ्यांकडून पुष्पवृष्टी करून निरोप देण्यात आला याप्रसंगी खडकी ग्रामपंचायतीचे उपसरपंच राहुल झापा राठोड शालेय कमिटी अध्यक्ष राजू गुराप्पा राठोड झापू राठोड हिंदू राष्ट्र सेना उपश्र प्रमुख लिंबाजी जाधव सह विद्यार्थी शालेय कमिटी अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते आयोजित निरोप समारंभ कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सतीश राठोड यांनी पाहुयात शहरां जर समारंभ होते आपण बंजारा समाजाच्या तांड्यावर आपण या ठिकाणी शिक्षक म्हणून सेवा बजावली काय अनुभव आला आणि काय आपण संदेश देणार आहात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमणतांडा खडके येथे मी दोन हजार अठरामध्ये या ठिकाणी आलो सुरुवातीला प्रथम आल्यानंतर बंजारा समाजाची भाषा वेगळी व्यक्ती वेगळे मुलं वेगळे सगळी अवस्था वेगळी होती परंतु याही अवस्थेमधून सर्व गावकऱ्यांनी मला सहकार्य केलं गावातील मुलांना भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मराठी भाषा आणि बंजारा भाषा या दोघीचा सुवर्णमध्ये साधण्याचा प्रयत्न आम्ही मी आणि श्री प्रताप माळी सर यांनी केला त्यातून पण सर्व मुलांना आम्ही शिकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आज या ठिकाणी आमची बदली जाण्याने आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलेलो आहोत सरकारनं आपण काय उत्तर द्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला मानतांडाखर खडकी येथे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस अशा अकरा वर्ष सेवा करून मी माझी बदली आता गेल्या महिन्यात तेर या केंद्रामध्ये झालेली आहे तर अकरा वर्ष म्हणजे खूप मोठा काळ असतो एक पिढी बघितल्यासारखं मी इथं पाहिलेलं आहे गावातील मुलं आणि गावातील नागरिक हे अतिशय हुशार आणि अतिशय मयाळू स्वभावाचे असे नागरिक इथं भेटलेले आहेत आम्हाला इथून जाताना आम्हाला खरं तर खूप वाईट वाटतं आहे परंतु नाहीलज असतो शेवटी प्रशासकीय बाबी आहेत परंतु दहा वर्ष अकरा वर्षामध्ये जे काय काम केलं मुलांना आपण जे काय ज्ञानाचं हे दिलं ज्ञान दिलं ते एक मनात समाधान आहे आणि ग्रामस्थांनी देखील आमचा योग्य तो सन्मान केला त्याचंही एक मनात समाधान आहे धन्यवाद आज सरांचा निरोग समारंभ देण्यात आलेला आहे पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे कसा आनंद या ठिकाणी पाहताय तुम्ही एकंदर आज शिवाजीनगर खिडकी तांडा येथे सरांचा दोन्ही सरांचा गायकवाड सर व माळी सर यांचा आज निरोग समारंभ आयोजन करण्यात आलं होतं गेल्या अकरा वर्षापासून माळी सर गायकवाड सरांनी आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिलेलं आहे भाषेचा अनुभव नसताना देखील मुलांना बंजारा समाजाच्या मुलांना मराठीच्या भाषेचा अनुभव नसल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे सरांनी योगदान करावं त्यासाठी मी सरांचा आभार घेतो